नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या पंधरा आणि सोळा जून राज्यात भयंकर ढगफुटी सदृश्य पाऊस होणार आहे. महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह मोठ्या भयंकर स्वरूपाचा पाऊस पंधरा आणि सोळा जून रोजी झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊया राज्यातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये मुसळधार पाऊस असणार आहे. पूर्वी मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, वणी, सिन्नर, त्र्यंबकेश्वर, कोपरगाव, इगतपुरी, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतर भागात मोठी अतिवृष्टी पंधरा जून व सोळा जून रोजी झालेली आपल्याला पाहायला मिळेल. त्यासोबत कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, पनवेल, चिपळूण, गोरेगाव, अलिबाग, दापोली, खेड, मालवण, मालगुंड, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणातील इतरही आसपासच्या परिसरांमध्ये मोठ्या वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे. त्यासोबत मध्य महाराष्ट्रातील पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, बारामती, राहू, दौंड, विटा, जत, कराड, फलटण आणि अहिल्यानगरच्या भागात देखील वादळी वाऱ्यासह ढगांच्या गडगडासह मोठा मुसळधार पाऊस पंधरा सोळा जून रोजी झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, पंधरा आणि सोळा जून रोजी हवामान खात्याने राज्यात ठिकठिकाणी पावसाचे रे येलो आणि रेड अलर्ट दिले आहेत. तसेच मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, चिखली, माजलगाव, परभणी, सिल्लोड, धाराशिव या सर्वत्र आसपासच्या परिसरात पंधरा तारखेला हलक्या ते मध्यम तर सोळा तारखेला मोठा मुसळधार पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, विद जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश अस असणार आहे. तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, खामगाव, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, पातूर, पुसद, हिंगणघाट एकंदरीत सर्वच विदर्भात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पंधरा तारखेला पाहायला मिळेल. तर सोळा आणि सतरा जून दरम्यान विदर्भात पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना नक्की शेअर करा आणि तुमच्या जिल्ह्यात पाऊस झाला की नाही हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, हवामानात अचानक बदल होत असतो, त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला हवामानातील अपडेट व बाजारभावाचा आढावा सर्वात आधी घेता येईल. धन्यवाद.